उपस्थित आहे, त्यांनी लक्षात ठेवा, उद्या आपण सकाळी पण प्रचार करतोय आणि आता कदाचित आम्ही फिरण्या फिरण्यात थोडं लेट झालं तर काही लोक कमी जास्त होतील. तर सुर्वेवाडी आणि रघुनाथनगर दोन्हीकडच्या लोकांनी उद्या सकाळी शिवसेना शाखा रघुनाथनगर या ठिकाणी बरोबर सकाळी 10 वाजता जमायचं. पण आपण जमायचं हे शिवसेना शाखेजवळ. आणि एक काम करूया, आनंद विश्व गुरुकुल, आनंद विश्व गुरुकुल, आनंद विश्व गुरुकुलला सकाळी 9:45ला जमायचं आपल्याला. 10ला आपण प्रचार सुरू करणार आहे उद्या सकाळी.
सर्वांनी इकडे लक्ष द्या, उद्या सकाळी 10 वाजता पुन्हा प्रचार सभेला आपण उपस्थित राहायचं आहे. आणि उद्या सकाळी
तुम्ही आम्हाला गेट बंद करताय.
नाही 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 साहेब, असं नाही.
welcome करतोय तुम्हाला, तुम्हाला welcome करतोय.
स्थानिक लोकांनी
नक्कीच आपण पाहिलं तर विकास रेपाळे असतील, मीनल संखे असतील, नम्रता भोसले-जाधव असतील, तसेच राजेंद्र फाटक असतील यांच्या माध्यमातून आज प्रभाग क्रमांक 19 मध्ये डोअर टू डोअर या ठिकाणी प्रचार करण्यात येत आहे. आपण पाहिलं तर खऱ्या अर्थाने महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळीला या ठिकाणी सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते.
शिवसेनेचे चारही उमेदवार विकास रेपाळे, मीनल संखे, नम्रता भोसले, राजेंद्र फाटक.
हो, वरती गच्चीवरूनच तसे जाऊ. आई इकडे माझी 97 97 रनिंग.
आपण या ठिकाणी पाहिलं तर प्रभाग क्रमांक 19 मधील चारही उमेदवार या ठिकाणी
तिथे जे चिन्ह असेल त्याला मतदान.
97 विकास आहे, 97 रनिंग माझी आई.
We have to celebrate the century.
Of course, of course.
मी आंदोलन चालेल, तुम्ही वोटिंगला जायचं आणि महायुतीलाच मतदान करायचं.
फोटो आम्हाला शेअर
गाडी अरेंज करू.
आजी
आपलं मतदान कुठे असतं? इथेच असतं ना?
नाही, मी कॅबिनला आहे. मी कॅबिनला आहे. साठेवाडी बोललो ना तिकडे, त्या आईच्या तिकडे. हो, शिंदे काका या, शिंदे काका या तुम्ही या लवकर.
Yes yes.
नमस्कार.
शिवसेनेला मतदान करा, शिवसेनेला मतदान करा. चारही उमेदवार शिवसेनेचे धनुष्यबाण.
हे राजेंद्र फाटक, मी विकास रेपाळे, नम्रता भोसले, मीनल संखे.
आपण बोलल्या प्रभाग क्रमांक 19 मधील सुर्वेवाडी येथील अनेक सोसायटींमध्ये जाऊन या ठिकाणी प्रभाग क्रमांक 19 मधील शिवसेनेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार या ठिकाणी विकास रेपाळे असतील, नम्रता भोसले-जाधव असतील, राजेंद्र फाटक असतील, मीनल संखे असतील, तर संपूर्ण या ठिकाणी इमारतीमध्ये लोकांची विचारपूस या ठिकाणी करण्यात येत आहे. तसेच डोर टू डोर प्रचाराला या ठिकाणी सुरुवात केलेली आपल्याला पाहायला मिळते.
टेरेस उघडायला सांग ना, टेरेस उघडायला सांग आणि इथली चावी घ्या. हो शिंदे काका, शिंदे काका, चावी द्या ना, चावी टेरेसची.
हे बघा आल्या.
8 महिन्यात पोहोचत नवीन सेक्रेटरी.
लाईट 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 तुम्ही जा वरती, लाईट लाईट हातात घ्या, हातात घ्या.
अरे अजून
नमस्कार. विनंती करायला आलो. नम्रता भोसले, विकास रेपाळे, मीनल संखे, राजेंद्र.
कल्पेश, कल्पेश.
शिवसेना जिंदाबाद. आपली निशाणी धनुष्यबाण.
लक्षात गणपतीला.
शिवसेनेला मतदान करा. धनुष्यबाण चार उमेदवार. ए हेराम आहे ना, हेराम चला पाठवून घर आहे दोन तीन पाठी पण आहे. अरे लाईव्ह आहे का रे?
हो हो मॅडम,
ए खाली बघ.
हो सर. नक्कीच आपण पाहिलं तर प्रभाग क्रमांक 19 मध्ये या ठिकाणी आपल्याला प्रचाराचा मुहूर्त या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. डोर टू डोर या ठिकाणी प्रचार केला. साहेब, काय सांगाल, खऱ्या अर्थाने आज डोर टू डोर प्रचार होतोय, निवडणुकीची रणधुमाळी चालू झाली असं काय वाटतं?
मला असं वाटतं की ह्या प्रभागामध्ये खरं तर प्रचाराची रणधुमाळी ही खूप आधीपासूनच सुरू झाली आहे आणि आज आम्ही प्रचाराचा नारळ फोडलाय. चारही उमेदवार मी असेल, नम्रता भोसले असतील, मीनल संखे असतील, राजेंद्रजी फाटक असतील आणि शिवसेनेचे तमाम या विभागातले आमचे कार्यकर्ते आणि सर्व शिवसैनिक या ठिकाणी मोठ्या संख्येने प्रचारासाठी उतरलेले आहेत. ह्या प्रभागामध्ये शिवसेनेचा कायमच बालेकिल्ला राहिलेला आहे आणि ह्या पुढे देखील राहणार. प्रभागामध्ये ह्या प्रभागात जागोजागी विविध कामं झालेली आहेत, विविध विकास कामं झाली आहेत, विविध नागरिक कामं झाली आहेत, त्यामुळे लोकांचा कल हा कायमच शिवसेनेकडे आहे. म्हणजे तुम्ही देखील आता बघताय मोठ्या संख्येने नागरिक या ठिकाणी प्रचारात उतरले आणि ही निवडणूकच नागरिकांनी हातात घेतली आहे, त्यामुळे विजय हा शिवसेनेचाच होणार.
तर चारही उमेदवार या ठिकाणी शिवसेनेचे आहेत, महायुतीचे आहेत. काय लोकांच्या प्रतिक्रिया आपण पाहताय की म्हणजे सुरेवाडीमध्ये आपण लोकांच्या घरोघरी जाताय, काय लोकांच्या प्रतिक्रिया, काय सांगाल,
लोक सांगतात तुम्ही येऊ नका प्रचाराला, आम्ही तुम्हाला घरी बसून मतदान करणार, परंतु उमेदवार म्हणून आमचं आद्य कर्तव्य आहे की त्या मतदारांचे आशीर्वाद घेणं.
काय
आम्ही फक्त आशीर्वाद घ्यायला आलोय, मतं मागतच नाही आहेत आम्ही.
वाटतं येणार का चौघांचाही विजय या ठिकाणी गुलाल उडेल, काय वाटतं?
तुम्ही बघायला गुलाल काय, हा जो काही मतदारसंघ आहे प्रभाग क्रमांक 19 हा सर्वाधिक मताधिक्याने ठाणे शहरामध्ये निवडून येणार. ही काळ्या दगडावरची भगवी रेख हे तुम्ही आज लिहून ठेवा.
म्हणजे काय सांगाल, म्हणजे प्रचाराला सुरुवात झाली आहे, काय भावना आहेत एकंदरीत, काय सांगाल?
खरं तर मी आज सांगेन की आमचे हे चारही उमेदवार आहेत, विकास रेपाळे असतील, नम्रता भोसले असतील, राजेंद्र फाटक असतील आणि खरं तर एकनाथजी शिंदे साहेबांच्या आज आशीर्वादाने, आमदार रवींद्र फाटक साहेबांच्या आशीर्वादाने आणि खासदार नरेशजी म्हस्के साहेबांच्या आशीर्वादाने आज आम्ही प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. आणि आमच्याकडे पूर्ण या प्रभाग क्रमांक 19चे सगळे आमचे पदाधिकारी सुद्धा आमच्यासाठी हे आज मैदानात उतरलेले आहे. खरं तर आम्हाला प्रचार करायची गरज नाहीये, पण जसं रेपाळे साहेबांनी सांगितलं की आम्ही आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही सगळ्यांकडे जातोय आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंदी आनंद वाटतंय की ते म्हणतात की आमचं फक्त धनुष्यबाणच, आम्ही धनुष्यबाणालाच मतदान करेल. तर मला असं वाटतं की येणाऱ्या 16 तारखेला नक्कीच मला वाटतं 15,000 पार नक्कीच आम्ही असू, असं मी जाहीर करते.
रणधुमाळीला सुरुवात झाली, डोर टू डोर प्रचार होत आहे, काय भावना, काय प्रतिक्रिया?
नाही, आम्हाला सगळ्यांना खात्री आहे, आम्ही 100% प्रचंड मताने निवडून येणार.
आपल्यासोबत नम्रता भोसले मॅडम पण आहेत. मॅडम, काय सांगाल एकंदरीत शिवसेनेची वाघीण म्हणून आता ट्रेलर वगैरे सगळं आम्ही पाहतोच आहे आणि प्रचाराला पण आता सुरुवात झाली, काय एकंदरीत भावना आहे?
मला असं वाटतं की आम्ही खरंच कामामध्ये अग्रेसर हा प्रभाग राहिलेला आहे. मग कोणतीही कामं असू दे, नागरिक कामं असू दे, अगदी आपत्ती आलेली असू दे, तर या ठिकाणी आम्ही गेले 9 वर्ष, 2017 पासूनची निवडणूक त्यानंतर आत्ता लागलेली आहे, परंतु गेले 9 वर्ष शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी कामं झालेली आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मतदारसंघातला हा एक बालेकिल्ला म्हणून प्रभाग क्रमांक 19 ओळखला जातो आणि त्याच बालेकिल्ल्याचं नाव आम्ही आता पुन्हा एकदा मला असं वाटतं भगवा झेंडा फडकवून रोशन करणार आहोत.
मध्ये टर्म जी होती तुम्हाला भेटली नव्हती, पण आता ह्या टाइमला तुम्ही नगरसेवक म्हणून पुन्हा एकदा हे करणार आहात. लोकांची नाळ ती कुठे जोडलेलीच होती त्या
लोकांना माहितीच नाही की मी मधल्या टर्मला नगरसेविका नव्हती, कारण मी सातत्याने काम करत होती आणि शिवसेनेमध्ये ही पद्धत आहे, एकदा शिवसैनिक म्हणून तुमच्यावर थप्पा लागला की समाजकार्य तुमच्या पाठी असतंच आणि ते कायमस्वरूपी करत राहायचं असतं. मला असं वाटतं त्याच पद्धतीने एकनाथजी शिंदे साहेब, मस्के साहेब आणि आमचे फाटक साहेब यांच्या आशीर्वादाने आम्ही कायमस्वरूपी या समाजकार्यात मी राहिलेली आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं पुन्हा एकदा पक्षाने संधी दिलेली आहे आणि संधीचं सोनं करून पुन्हा एकदा प्रभाग क्रमांक 19 वर भगवा झेंडा फडकवू.
नक्कीच आपल्यासोबत महायुतीचे चारही उमेदवार आपल्यासोबत होते. शिवसेनेचे अधिकृत उमेदवार या ठिकाणी विकास रेपाळे असतील, नम्रता भोसले-जाधव असतील, मीनल संखे असतील, राजेंद्र फाटक असतील, यांच्या माध्यमातून आज डोअर टू डोअर या ठिकाणी लोकांच्या घरामध्ये जाऊन या ठिकाणी प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळतोय. लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद हा शिवसेनेला आपल्याला पाहायला मिळतोय.
हा हा येस येस.
मला फिरलाय, मला फिरलाय, मला फिरलाय, मला.
डायरी मावशी
पट्टे पाहिजेत आम्हाला.
ये ना
ताई, ताई,
जरा मागे.